अरे तुला आजची भाजी आवडली नाही तर लोणचं देऊ का, पापड देऊ का भाजून? नाही तर हा, थांब पापडाचा खुळा करून देतो मस्त. तुला आवडते ना सौतेल पापडाचा खुळा? हा पटकन पापड भाजतो आणि मस्त त्याला शेंगदाणे इंगदाणे टाकून सवतो होतो. हा तुला आवडते ना? थांब राहू दे ती भाजी.
नाही नाही ताई राहू दे, अं, जेवतो मी. तू मगाई तसेच म्हणस, तुझी सासू पाहायचं आहे मला इकडे, चांगलं नाही वाटत. काय म्हणतीन त्या मामा मामीजी? हं, म्हणतीन अं, लयच ठाकते राजकुमार. नाही पण ती मला कवळ्याची भाजी आवडतच नाही बा, ती मला गोळलं गोळलंच लागते.
अरे का मॅटच का त्यात काय काहीच नाही म्हणत त्या. हा त्या काय म्हणतात तुला? तुला तर किती लाड करतात त्या उलट. हा मला माहित आहे ना तुला आवडत नाही, पण तू मागच्या वेळेस खाल्ली होती की नाही हिरव्या मिरचीत केली तिथं, मग आ- आज वाढली तुला. हा हे रश्मीच्या आईनं केली ना, मस्त आहे की नाही, चांगली झाली, पण तुला आवडत नाही म्हणून. पण राहू दे तू, मी देतो ना तुले. मग तुला जेवण झालं नाही, मला लक्षच आहे, एकच पोळी जेवला तू लागे हात धुतला. हा थांब मी बात तुले पापडाचा खुळा करून देतो.
मला पोळीच नाही जेवायची.
<laughs> मग पोळीच नाही जेवायची तर तटकायला वाढून घेतलं. हा भूक लागली पण ते भाजी पोळी जेवायची नाही. थांब देते ठेवून, दुसरं काही करतो तुले मग मी. कसा रे तू? हा पोळी भाजी जेवायची नाही तर मग म्हणता की ताई मला पोळी भाजी नाही जेवायची, मग दुसरं जाय चिवडा आहे आपला, तो खालचाच डब्बा घे, त्यातला चिवडा घे.
मला तर चिवडाच खायचा होता, पण मी आतलं कसा मागू? ती रश्मी दिदीची आई आहे ना, चांगलं नाही वाटत. त्या काय म्हणतील, त्या पाहुणी नाहीत त्या काय म्हणतील, म्हणतील काही आहे बा मोहिनीचा भाऊ मग हातानच घेते आणि खाते असं म्हणतील, म्हणून मी घेतला नाही. मगा ते मला मगाच घ्या वाटत जात जाय. घेऊ का मग मी तो चिवडा? ते झोपेला आहेत आता.
काय करावं राजकुमार, त्या काय नवीन आहेत का? हा? काही नवीन नाही, आई सारख्या जात्या. दे ते ताट झाकून ठेव, रात्री मीच घेऊन येतो आलं ताट. जाय तू चिवडा घे, कांदा देऊ का त्याच्यावर कापून? कांदा टमाटर मस्त. हा सांबार आहे फ्रीज मध्ये.
हा त्याच्यावर मस्त तू कांदा टाक, टमाटर टाक, लागे सांबार टाक, हे लागे बारीक शेव टाक, आणि लागे पुदिन्याची चटणी आहे फ्रीज मध्ये मी पाहिली, पुदिन्याची चटणी टाक, आणि चिंचेची खटाई आहे ते पाकिट आहे ती बी टाक, आणि मस्त ना असं त्याले कालो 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 कर आणि मला देऊन दे. काय झालं ते?
भेळ आ? <laughs> असं म्हणणं मग भेळ करून दे बाई. जाय ठेव ताट. काय करा बापा एवढा सरम ते, अं? एवढा कधीपासून सरमून राहिला तो?
नाही ना हो बाई, मला आता तोल्या घरी कोणाची सरम नाही लागत, पण मला रश्मिताईच्या आईची सरम लागू राहिली. तोल्या सासूबाई काय म्हणतील, म्हणतील काही आहे पाहुणा हातानच घेते आणि खाते. मला काही इम्प्रेशन राहिलं पाहिजे ना. ते मला म्हणतात ना पाहुणे बुवा पाहुणे बुवा, मग मी बी पाहुण्यासारखा राहायला पाहिजे ना. आता एक का लहान आहो का मी मोठा झालो ना. <laughs> काय म्हणतील त्या, काही यायला की एवढं मोठं पोरग. दे ताट ठेवून, मला चांगली भेळ कर. थांब मी चिवडा काढतो, या डब्यात आहे ना.
हो काढ, मी कांदा आणि टमाटर कापतो. <laughs> बल्ला गेला मोठा झाला बापा, लग्नाला झाला. अं?
<laughs> काही मोठं नसते. बहीणच्या घरी काय शर्मा लागते रे? लोकांचं घर आहे का? मी आव ना मग मायाला मला सगळं मागायचं. रश्मी नाही मागितलं तर रश्मी देते. राजकुमार तुला कधी रश्मी नाही म्हणते का?
नाही, रश्मीताईला मला आता त्रास नाही द्या वाटत ना, म्हणून मी तिला काही मागून नाही राहिलो. त्या दिवशी ती मला म्हणे काही करून देतो म्हणे तुला. मी म्हटलं ह मला काही नाही पाहिजे, तिला आराम पाहिजे. आता तिला का काम सांगू का मी?
काय बाई किती समजदार भाऊ आहे व. <laughs> काढ चिवडा गप्पेला. चल तुला भेळ करून देतो. आणि माझे कपडे वाळू घालल्यात वर, मला कपडे आणायला जावं लागतात वरचे काढून. लेकरं उठले घ्या पाय. आज दोघायले फिरायला नजो बरं तू. हा मग ते फिरायला नेलं की नाही मला एक मसाला वाटायचा आहे, तो मसाला वाटून ठेवतो मग मी. लेकरं घरी नसले की मग होऊन जाते. तेले घेऊन जाजो तू आज मंदिरात जाजो, बस तिथं. हा मग राहतात ते मंदिरात असं खेळतात मस्त खाली टाकले की. अरे पाटी होती तर ती बसतात मग. हा तू बस मग लेकरासोबत.
हो.
काय करू राहिलं पाहुणे बुवा?
हा अ, अ, क- क- काय नाही, पाणी प्यायला आलतो मी.
<laughs> जेवण चालू आहे का? जेवा जेवा. अरे राजकुमार चाले दोन्ही जवई आता लोक तीन टाइम जेवत. आता बापा त्याच्या मिटिंगा नटांगा चटांगा चालतात म्हणून सगळं दुपारून जेवत नाहीत. नाही तर माझ्या साऱ्या लेकरीला सवय होती तिन्ही टाइम जेवत. पुरी जेवत मला आणि पोरही जेवत. तीन टाइम सारखाच स्वयंपाक करावा लागे मला. आणि जेवण मग तुला का कोणी जेवेल नाही म्हणते का? लेकराच्या जातीला भूकच लागत असते. वाढतं वय आहे, जेवणही साजरं पाहिजे, झोप साजरी पाहिजे. हा
नाही नाही, म्हणजे मला भूक नाही लागत, मी जेवत नाही काही.
हे ताट कोण वाढलं माय? मोहिनी जेवते काय? का हो मोहिनी तू जेवत काय?
हा नाही, मोहिनी ताई नाही जेवत. नाही ते नाही जेवत, ते काहीच नाही जेवत. ते तुमच्या सोबतच जेवते सकाळी आणि संध्याकाळी. आणि ते मी- मी- मीच जेवतो, मीच जेवतो.
<laughs> आई त्यालाच जे भूक लागली, भाजी काही आवडली नाही आजची म्हणून सकाळी जेवण नाही झालं. आता यालता घेतली भाजी पोळी वाढून, पण ती काही जेव्हा वाटून नाही राहिली. मग म्हटलं चिवड्याची भेळ करून देतो तुले, तर त्याला भेळ करून देऊन राहिली ती. पण तुम्हाला शरम तो अन रश्मीच्या आईले शरमून राहिला. Bye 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 bye. आता पाहुणे बोलाय झालं हे. हा? नवाळ्याचं घर आहे का तुमच्या बहीणचं घर आहे ना? करे तो बहीणचं घर आहे ना? हा? आम्ही पाहुणे बुवा पाहुणे बुवा म्हणतो, आता तो लगे खरोखरच पाहुणे बुवा झाला का? हा? हो पाहुणे बुवा लय शरमून राहिले आता. <laughs> जाय काढतो चिवडा, मी कांदा टमाटर कापून तुला भेळ करून देतो. भल्ला गेला शरमणारा. मग शरमजो लग्न झालं की तो बायको संग आला की कवाई. हो मग सरमजो बापा, मग तू त्या हालातच बसजो. आ? <laughs> बरं मी काय म्हणतो रस मोहिनी, ते वरचे कपडे काढून आणले म्या, आता घड्या करतो तू त्याच्या. आई कशालेच तुम्ही वर जाता, ते जिना चढला की तुमचे टोंगळं दुखतात ना, काहून तुम्ही वर खाली करता? आणत होती ना मी काढून. हा आणले म्या. काय ते व्यायामही पाहिजे तेवढा, व्यायाम नसला तर जाग्यावर बसायला लागेल मले. बरं मी काय म्हणतो व, अं, ते रश्मीची आई म्हणते बिचारे मी जातो म्हणते सकाळी, तर मग हा रवीचं तर काही रिकाम पण नाही, तर श्यामले म्हणजो ना मग. आता ते बाईले कसं एकटीला पाठवणं साजरं लागते काय? हा तर श्यामले म्हणा नेऊन दे म्हणा तेवढं. मग येईल काय हा जातेच ना उद्या, नाही तर हा चालला ना उद्या.
राजकुमार तू देशील का त्याला तेवढं नेऊन? एसटी जाते सरळ जाते त्याच्या गावात एसटी, काही टेन्शन नाही. हा जातं का त्याला नेऊन द्यायला?
जातो ना मी. हो मग काय त्याला नेऊन देईन आणि मग मी घरी चालला जाईन तिकडे तिकडे.
नाही बा त्याला राहायचं असेल तर तू त्याला हा पाठवून देतो का तसंच? नाही रे राजकुमार तू राय, सुट्ट्या असतील ना तुला अजून, राय तू. मग नेऊन द्यायचं काय श्यामले म्हणणं बा.
नाही नाही मामीजी मी चाललोच ना उद्या. माझ्या बाईले का- कालच सांगितलं मी पोरा दिवशी जातो म्हणून. मग मी नेऊन देतो ना त्या आ- आजीले.
आई आई म्हणायचं.
हा हा आईले नेऊन देतो ना मग मी.
फार सुद्धा बापा, हा फार सुद्धा. मग हे पाय घर पोच नेऊन देजो. हा आणि तू एकावर वापस येजो, मग जाजो दोन दिवसानं.
नाही मला बी सुट्ट्या सरल्या, मग मी तिकडे तिकडे चाललो जाईन ना बाई.
चालते. हो काय वाई चालली, थांब म्हटलं तुला तर थांबत नाहीच लागे. अहो मी बाबाला फोन करतो ना, घेतो ना बोलावून. बाबाही थांबती ना एक दोन दिवस, थांब ना. मग बाबा आले की जाय बाबा सोबत एका परी. <laughs> अ माय मोहिनी आता इतके दिवस राहिली ना, हा अजून किती दिवस राहिला होता? हा आता येईन ना अजून येईन <laughs> येईन ना अजून. आता तुम्ही येता दिवाळीच्या बाबतीत नाही तो. हा आता काय आहे दोन महिन्याला दिवाळीच आहे, दिवाळी येता दोघी जणी. माय बाई येईन बाई, तुम्ही अन बाई यमुना बाई तुम्ही बी हो समजा जणी या या बरी ना दिवाळी माघारी. हो नाही तर म्हणसान पोरीलेच म्हणलो. हा <laughs> इनीले बी म्हणून राहिली माय बाई आणि बहिणली म्हटलं यमुना बाई ये जा. माय बाई हो काऊन नाही येत ना बाई, तुमच्या बहिणीले आणि तुमच्या लेकीले घेऊन जा जा, मी माय घरी राहीन ना. हा, घरी कोण ना कोणी लागणार नाही का? काही नाही मी भाऊली बोलावतो. मग काय करता घरात राखून करता का? हा दोन्ही जवाई दोन्ही पोरी, हा माई बहीण बी लागे येईन आणि बाई समजा जण हे जा ना माय आता. हा मी अं, रश्मीच्या बाबाला घ्यायलाच धाडतो ना. नाही हो घ्या घ्यायला नका धाडू माय बाई. <laughs> आम्ही येऊ एका परी, नाही तर तुमच्या पोरीला धाडून देऊ, दोन्ही पोरीला धाडू एका परी. हो बाई येऊ आम्ही. <laughs> ये जा रश्मी बाई, काळजी घे. हा आणि मोहिनी जसं सांगते तसं तसं ऐक माय बाई, तसं सासूबाई सांगतात तसं तसं ऐक. हा आता बाई शेवटचे दिवस आहेत, हा आता जपत असतात. हो ना आई, ऐकते ना मी सगळ्याच. <laughs> बाबा ऐकते, ऐकत नाही तर काय तर. <laughs> आता तिला आम्ही बस तळ हाताच्या फोळावानी जपतो दिले आता. मग काय आहे का तिघी हाव ना आम्ही, एकटीले का जपू नाही का? हो माय बाई <laughs> काहीच काळजी नाही मला तर रश्मीची. <laughs> हा भूर जाते का तू? हा जाय आजी संग जाय, नाहीतर घरी लय त्रास देते आई. याला घेऊन जाय आणि बाबा संग वावरात पाठवत जाय चांगलं. <laughs> माय माय राजा का वावरात जसं की आहे का माय बाई? हा तो तर लय मोठा शेठ होईन माय बाई. हाय ना रे सोना? हा वावरात नाही जात म्हणा बाबा, मी लय शिकून साहेब होतो आहे ना. मग होय ना साहेब झाला तरी जमीन नाही पाहा लागणार का? आता त्याला घरची जमीन आहे ना. <laughs> आणि त्याच्या आबाची लय ओढ आहे वावर घ्यायले. हो <laughs> हो माय बाई, त्याच्या आबाला भलते आबावर आवडतात नाही. हो लय जमा करतात त्याच्या आबा त्याच्यासाठी जमीन. मग घरची जमीन तर वाच लागेल त्याला किती शिकला तरी. हो <laughs> तू नाही चालत का बाई? ओ my बाईला काय झालं?
<laughs> आई तिला वाटून राहिलं आनंदाला घेतला, तिला नाही घेतलं. तिला वाटते आनंदा चालला भूर आणि ते घरीच आहे. आनंदा दादा चालला नाही ना, दादा जात नाही, दादा घरीच आहे, आजी चालली म्हणून लढते का बाई? हा खुशीले तेच वाटून राहिलं. आई तू खुशीले घेऊन जाय, आनंदाला ठेव घरी. हे खुशीला नाही तर हिंडायला पाहिजे, घेऊन जाय तिले. <laughs> मी तर माझ्या दोन्ही नाताईले नेतो, पण मायच्या वाणी राहतील का ती? हा त्याच्या मायला न्याय लागेल मग संग मले. <laughs> मग लेकरायला न्याय लागेल. ये बाई ये ये, चालतं का माय तू? अरे बाबाळे, हा दादा चालला नाही ना, दादा घरीच आहे. अ बाई रश्मी, अ, फोन लावून हा राजकुमार कुठे राहिला? बाई बाई बाईची तयारी झाली, हे झाली. आई येऊन राहिला, दादासोबत गेला तर दादाला नेलं तर त्याला बाहेर. आई साडी मस्त दिसून राहिली हाय ना? <laughs> मला रंग लयच आवडला बाई, काही म्हण बाई, साडीचा रंग लय आवडला मला, साडी लयच आवडली तुमच्या घरची. ओ <laughs> बरं झालं माय आवडला. हा मी तर म्हणू काय माहित बाई आपण घेऊन राहिलो. अं, तुमचे भाऊ काय म्हणत, इतका भडक रंग घेतो, इतका भडक रंग घेतो. मी म्हणलं नाही, मला पाहिल्या पाहिला आवडलाच. त्या बाई गोरे आहेत म्हणलं, साजरा दिशीन त्याच्यावर. बाई खरंच लयच खुलून दिसून राहिला. हा मग इवायानं घेतला का म्हणून चांगला दिसून राहिला. नाही हो पोरी, इनीनं घेतला, इवायानं नाही. <laughs>
काही येशील रे आता?
आता पुढच्या उन्हाळ्यात येईन ना बापू, तुम्ही या ना. मागच्या बारी ना म्हणलो तुम्ही, तुम्ही आलेच ना बा, या ना.
<laughs> येऊ ना, येऊ येऊ.
तो आला राजकुमार. बाबा रे काय आणलं रे?
हं, अ, मिठाई दिली बापून घेऊन.
<laughs> मला वाटलंच तू मग त्याला म्हणा चाल, मला वाटलंच हे काही ना काही घेऊन देतील. बरं झालं. बरं चला मग बाई, येतो आता, राजकुमारी आला. हा संध्याकाळची एसटी आहे आम्हाला बरोबर. येतो बाई रश्मी. हा हो आई ये.
आई एक हे तुमच्यासाठी दिली बापून घेऊन आणि एक मालासाठी.
आता सांग बाई, माझ्यासाठी काय आले?
नाही नाही, न्या न्या. हे मस्त मैसूर पाक आमच्या इकडे गरम गरम भेटते, जिलबी, तुपातली जिलबी आहे ते. हो, आणि उपासाली चालते. एक खव्याची येतात हा, ते खव्याची उपासाली खाऊ शकता तुम्ही. ते एकदम ओरिजिनल आहे म्हणून दिलं मामाजीले त्याचा. <laughs> एक राजकुमारले घेऊन दिलं.
सांग बाई, आता राजकुमार लहान आहे, आता माघारी कोण लहान आहे? मला नाही पाहिजे, राहू द्या आतीस. अति लेकरं खातात, आमच्या घरी कोण आहे आता लहान लेकरू दोघंच दोघं. आणि ते काय तुमचे मामाजी काही एवढे वटणी नाहीत, काही खात नाहीत ते. राहू द्या आतीस. नाही बाई ने न एवढं जवायनं घेऊन दिलं नेत नाहीस काय, बाबाला देजो. हो आई ने, मस्त भेटते आमच्या इथं, ते फाट्यावरच्या आनंदमधूनच आणलं ना दादा, तर त्याच्यात आई मस्त भेटते. उपवासाची जिलबी, लगे तेलातली जिलबी, तुपातली भेटते ऑर्डर दिली तर लगे अं, मैसूर पाक ताजं ताजं करून भेटते आई.
हा, आपल्या घरच्यासाठी आणलं बाई रश्मी, आणलं गाडीतच आहे. का राजकुमार पाय याला का दोघांच्या दोन थैल्या बरोबर उचलल्या ना, घरची थैली तिथेच ठेवली का बे?
अरे बा, म्या दोन हातात दोन घेतल्या बा आमच्या.
<laughs> साया भारी आहे तोला, असं तसं आहे काय?
आई
आला वाटत बाई राजकुमार. का रे किती दिवस? हा दोन दिवस सांगून गेलता आणि किती दिवस राहत असतात का? आणि तो बाबाने फोन केला तरी आला नाहीस लगे.
<laughs> अहो बापून येऊच नाही दिलं.
हा बापूने येऊन नाही दिला. ते का हाय कम धंदा सांगतात का तुले तिथं की? हा काही फॅक्टरी गिक्टरी कामाला नेतात काय? हा नाही तर कामाला ठेवतात तुला एवढं?
काय आई काही बोलतं, मला काय काम सांगणार आहेत ते? हा फॅक्टरीत नेतात बा, पण फिरायले मला काय काम इथेच काय मला ते फॅक्टरीत त्याचे. ठीक आहे, मस्त बापून गरम गरम मिठाया दिल्या.
हम्म, मिठाईवरच भागवलं काय? काही डोरेच गिरेच नाही घेतला का तुले? गेला एवढा बहीणच्या घरी तर रावायला लावलं कोचम करून मोठं. हा बाबानं फोन केला तरी नाही येऊ दिलं. मग एक डोरेस त्या कपड्यावर गेला त्याच कपड्यावर वापस आला. भातक्यानच भागवलं वाटते जवळायनं बहीण तुले. काय म्हणे तुझी मोठी आई?
अहो आई, बापून मले बोन पाच हजार दिले, पाच हजार. बापून सांगितलं स्मार्ट वॉच घे म्हणून, पाच हजार. ड्रेस काय घेऊ तू? बापू मुले स्मार्ट वॉच घ्यायले दुकानात नेलतो, माहित आहे का, दहा आणि पंधरा हजाराचे पाहून राहिले ते. मी नाही म्हटलं, म्हटलं ना हो बापू एवढा महागाचा मी जन्मात नाही घेत म्हटलं मी. तर बापू म्हणत, नाही नाही घे असाच असते. म्हटलं असू द्या बा असला तर, पण मी एवढा महागाचा घड्याळ काहीच नाही घातला म्हटलं कायले. अहं, तरी म्हटलं तर ती मी पसंतच नाही केला. म्हटलं हा मला नाही आवडला याचा पट्टा तसा, याचा अमको तसा, याचा ढमको तसा, याचं करून मी घेतला नाही ना. तरी मला बापू ना याच्या वक्ती पाच हजार दिले. दो म्हणत की बा तुला वाटलं ते घे जोगड्या. मी म्हटलं एवढ्यात बापू मी पाच घेतो स्मार्ट वॉच. <laughs>
हम्म, देऊन देऊन पाचच दिले काय? पंधरा तर द्यायला लागत होते. त्याला माहित नाही का दुकानात गेले नव्हते का ते? केवढ्याचा आहे तो कोणता घड्याळ तर दिले दिसला नाही का मग काय होतं? हा पंधराचा आहे पाच हातात देतात. असे शक्ती राहतात हे मोठे लोक. हा भले आम्ही लय मोठे लोक, आम्ही लय मोठे लोक, एकुलता एक सायान तोही नाही त्याची हाऊसनेस पुरवल्या जात नाही काय? हा मग पंधरा हजाराचा होता तर मग पंधराच हजार देते. आता तिकडे पंधरा हजाराचा होता, इकडे वीस हजाराचा भेटला तर मग पाच हजार हातात टेकुले नाही आणि तुला त्याचाच भल्ला मोठेपणा. मला काय बोलसात मोठेपणा नाही.
काय आई, काही कोणी काही म्हणते तर काही घेत असतात काय ते लोक? वापरतात तेवढं. बापून घेतला बापूसाठी, त्यात माहित आहे का आई? अहो ऐकतं खरी.
हं, काय मोठेपणा?
अहो मोठेपणा नाही ना गोट्टा आई, बापून स्मार्ट वॉच घेतला ना, त्यात बीपी बी मोजते, पल्स मोजते, लगे दिवसभरातून तुम्ही अं, किती व्यायाम झाला तुमचा, किती तुमची एनर्जी एनर्जी बर्न झाली, म्हणजे किती कॅलरी जाळल्या तुम्ही, हे सगळं समजते त्याच्यात. मला तोच तर घेऊन देऊन राहिले ते बाप्पू. म्या नाही म्हटलं बा, म्हटलं हा बापा एवढा महागाचा मला नाही पाहिजे. आता ते मोठे लोक आहे, सक्सेसफुल लोक आहे, ते वापरला तर चालते आई. मी मी सक्सेस झालो की मग मी बी घेईन, पण मला मला पैसे न घेईन मी.
ओ पाल्या मनाचा मोठेपणा पाय बरं किती किती बाई माग गुणाचा लेकरू किती समजदार आहे, पण एवढा मोठा जवाई आ सायाचं मन नाही राखलं गेलं. दिला असं घेऊन तर एखादा तर माल्यासारखा जवळ असता मोठ्या मनाचा, आता खसकन हातातला काढला असता आणि दिला असता एकुलत्या एका सायाच्या हातात. तोही साया एवढा माय बाई जीवाले जीव लावते. हा अन तरी त्या पाहुण्याच्या हातचा घड्याळ नाही सुटला चिकटल्या बोळ्याचा. दिला नाही उलसक कायची मिठाई दिली, काही भातकं मातकं दिलं असेल झालं लेकराच्या हातात. पंधरा दिवस राहिलं लेकरू.
हे आई ना कोण काही केलं तरी मोठेपणाच नाही. बाबा कुठे गेले बा? बाबाला देतो मी, तू खाऊन तर पाहिली काय? अव ते उपासाची जिलेबी खाऊन तर पाय, इतकी मस्त आहे की माणसाला ते जिलेबी खासाठी उपास धरा वाटते. खाऊन तर पाय.
मला नाही आवडत.
खाल्लीच काही, अहो खाऊन पाय ना आई. रश्मीबाईच्या आईली दिली लगे मली घेऊन दिलो सारखंच.
माय बाई ती बाई येल होती का तो की? माय बाई व
हो, मग मी त्याला आज नेऊनच दिलं त्याच्या घरी आणि मी चालला आलो इकडे. मला राय म्हणत ते, पण मी नाही राहिलो. मी म्हटलं नाही बा, मला जा लागते म्हटलं हॉस्टेलवर, तर आता भर सवर करावं लागते म्हटलं, घरी पॅकिंग करावं लागते. मग मी चालला आलो, नाही तर राय म्हणत रश्मीबाईचे बाबाही म्हणत राय आता कडे आला तर. म्हटलं नाही नाही म्हटलं बा, डबल सवारी नेईन म्हटलं. हिची घुरले मोठा आहे आई.
हम्म असेल ना. हम्म असं काय हो काय त्याच्या घरी गेलता नाही? सांग असे काम सांगत तुला नाही. हा तुला एक काम सांगून दिलं त्या बाईला नेऊन द्यायचं. कमाल आहे बाई, एवढी मोठी गाडी घरी आहे, दोघा दोघा जवळ गाड्या आहे तर नेता येत नाही काय? भाड्याला पैसे दिले तुला?
काय आई, निरा हलकटच विचार करत राहतं. भाड्याला पैसे मागू का मी पाहुणे येले काही रा जाय तिकडे, तू कुकडे बोलत राहतं.
आता बाई बाई लहान झालं शेठजी. हा पैसे का फुकट झाले का त्या बाईला? कुठे कोणत्या का कोणत्या गावची आहे रे ते?
अकोल्याचे.
काल रात्री दिसल्या मला तुम्ही. मी म्हणलंच, मी म्हणलं बाई आल्या बाई आती बाई म्हणलं कालच तुमचं पोरालाच दिसल्या, तेच मला म्हणत म्हणत काकी आली मग. मी म्हणलं हो का, मग बाई मत पाहायला तर मी म्हणलं हो. नाही तर बाई बाई अं, मामाजीची तर अं, सात वाजतापासूनच लाईट बंद होत. मी तर म्हणून माय गेली काय रात कमी सांगितले काय बामना ना बाई झपत लागे मागाला लाईट लावती ना जात जात. <laughs> काल लावेल होता तर म्हणून ते मग काकी आली हो, त्याने पाहिलं मग लाईट लावेल आहे तो. नाही तर तुम्ही नव्हत्या तर मामाची मागचं लाईट नाही लावत ना, उघडतच नसतात ते. <laughs> आता एकटेच घरी काले उघडतात आणि माणूस झाडतेच काले उघडून लाईट राहू दे हे करू दे, एवढं काले गट्टे माणसाले. आणि तसे माझ्या घरी तुला माहित आहे ते तर काहीच नाही, कामाची सवयच नाही ना हो माय. आता या बारीन ते राहिली इतकी, नाही तर मीच कुठे राहतो माय बाई म्हणून तर राहत नाही. पण या बारीनं राहिलीच बाई रश्मीच्या घरी. मला म्हणत होतं बाई, मी म्हणलं राहच बाई लेकीच्या घरी राहिली बाई, मन सक्त राहिली. बरं केलं मग काऊन लेकीच्या घरी का लावून राहू नाही का, लेकीचं का सुख पाहू नाही काय? आणि तुमच्या लेकीच्या घरी आहे माहिती तेवढं साजरं. हा तिच्या घरचे तर लय साजरे आहेत म्हणतात. हो मग काय तर लय साजरे <laughs> म्हणून तर राहिली बाई. हा तिरकट असते ह्या कळ बोलायची तर काय राहत होती कमी? हा सासू असते तनफन करणारी, टोमणे टामणे मारणारी, मग काल आपल्या पोरीच्या जीवाले पेच, मग काल राहिली असती मी. पण बाई माई युनीसारखी तर बाई सासूच नाही. अहो मी नाही वागत एवढी साजरी मा सुने संग, खरं सांगतो आपण लपवत नाही, मी बी नाही वागत एवढी साजरी मा सुनेली तेवढी बाई मा रश्मीची सासू तिले चांगलं वागवते. हो नाही म्हटलं माय, म्हटलं आपणही नाही माय आपल्या सुनीले काही एवढं केलं व जेवढी म्हटलं बाई आपल्या पोरीची सासू करते, लयच चांगलं लयच काळजी घेते ना हो माय. आणि हे पाय असं नाही की आपण तर ती हाव तर मग हं मांगई असं नाही, मग मा देखतच मांगई तसंच. आणि मी होती ना मान पान या बाई बसा बाई, कोणता असा धंदा आपण करायला गेला राहू द्या ना बाई, आल्या आठ दिवसासाठी तर राहा ना, आराम करा ना. म्हटलं माय बाई नाही मी आराम करायला आली का मी, असं म्हणजे इज्जत देणं. हो ना चांगला आहे माय बाई. आणि ते रश्मीच्या जेठानीची आई तर असते ना ते. हो त्या बाई गावाला जायला ते, मग मी याच्या दोन दिवस पहिले आल्या मग. हो मग त्या बाई आल्यावर मग अजून राहिली दोन दिवस, नाही तर आधीच येत होती. मग त्या बाई आल्या मग थांबा ना म्हणून आता होत्या मी आले तर जाता काय, मग राहिली माझ्या अजून दोन दिवस. बाई माई मी ना एक दिवस सत्ता स्वयंपाक केला आणि लगे आम्हा तो गिली जीव घातलं. हो दोन्ही इनायले जीव घालतो म्हणत मी. लय साजरा स्वभावाचे आहेत ना हो.
आता बाई, हो बाय, राजकुमार आला. राजकुमारचीच गाडी येतो काय तो? हो हो. माय बाई, एकलाच आहे वाटते. हा, इकडे काही काम अशी मिळाला अशी ते काल येते व लेकरायची आता शाळा ट्युशन, लेकरायला सुट्ट्या आहेत काय, आणि काल येते ते. हं, तो काय एकटाच आहे.
अरे काय वहिनी?
<laughs> काय नाही बापा, एकले झाले का? मादेरा बिल नाही आणलं का?
नाही, काही आणलं नाही तुमच्या देराणीले.